भरधाव वेगाने i20 चालवीत प्यारेलाल शेटजींच्या जळून खाक झालेल्या बंगल्यावर पोहोचला. कानिप चातकाप्रमाणे त्याची वाट पाहत होता. प्यारेलालच्या हातातील काळी चामडी पिशवी पाहून कानिपची कळी खुलली. आपल्या जबड्यातील 32 दात दाखवत तो खदाखदा हसू लागला. प्यारेलालने ती पिशवी कानिपच्या हवाली करीत मान खाली घालून तो एका जागी खिळून उभा राहिला. रुद्रमाळा असल्याची खात्री करण्यासाठी कानिपने ती पिशवी उघडून पाहिली. त्यातील एक रुद्रमाळ तेजाने चमकत होती. त्यातून असंख्य अग्निबिंदू निघत होते, पण दुसरी मात्र साध्या माळेसारखी निपचित होती. सूरजचा डाव कानिपच्या लक्षात आला. सूरजला मारलं का? चवताळून त्याने प्यारेलालला विचारलं. जी मालिक. प्यारेलालने होकारार्थी मान डोलावली. मेला का तो? कानिपच्या या प्रश्नावर प्यारेलाल स्तब्ध उभा होता. म्हणजे सूरज नक्की मेला का वाचला? आणि तो जर चुकून वाचला तर अजूनही एक रुद्रमाळ त्याच्या जवळच आहे. कानिपच्या मनात शंकांचं काहूर उठलं. प्यारेलालने केलेल्या अर्धवट कामगिरीमुळे तो अतिक्रोधित झाला. आपला सिद्ध टोकदार चिमटा त्याने प्यारेलालच्या पोटात आरपार घुसविला. अस्फुट किंकाळी फोडत प्यारेलाल जमिनीवर कोसळला. आपल्या चिमट्याला लागलेले रक्त त्याने सैतान देवाच्या मूर्तीला अर्पण केले. सिप सिप आवाज करीत त्या मूर्तीने चिमट्यावरचे रक्त शोषून घेतले. प्यारेलालच्या पोटातून रक्ताचे पाट वाहत होते. पुढे बराच वेळ त्या सैतानी मूर्तीतून रक्त पिण्याचा आवाज येत राहिला. काही वेळाने प्यारेलालचे शरीर उसाच्या चिपाडागत सपाट झाले होते. सूरजवर वर्मी घाव घालण्यासाठी त्याने यावेळी आपली भूतावळ पाठवायचं ठरवलं. सायंकाळ सरली होती. बायंग्याला शेटजीवर आणि पिसावळीला सूरजवर एकाच वेळी हल्ला करायला पाठवून आज रात्रीच आपला बदला पूर्ण करायचा निश्चय त्याने केला आणि तो तयारीला लागला. संगारे आणि शाळीग्राम पांडेजींच्या क्रेटामध्ये स्वार झाले होते. संगारे जमेल तितक्या वेगाने कास लेकच्या दिशेने गाडी पळवीत होता. दिवस मावळून रात्र सुरू झाली होती. अजूनही शेटजींची ब्लॅक मर्सिडीज दृष्टीपथ्यात येत नव्हती. गाडी चालवीतच संघारेने पाणबुड्यांना शेटजींची गाडी लेकवर पोहोचली तर हात दाखवून त्यांना थांबवण्याचे आदेश दिले.
जयंता शेठ वायुवेगाने त्यांची आवडती गाडी दामटीत होते. एखाद्या चित्रफितीप्रमाणे रस्त्यावरच्या कडेवरची घरे, दुकाने, बंगली, इमारती मागे सरत सरत जात होती. आता तर दोन्ही बाजूला फक्त मोठाले वृक्ष, गर्द झाडी लागली होती. रस्ता बऱ्यापैकी मोकळा होता. मोठ्या बाबांचे शब्द शेटजींच्या कानात घुमत होते. कानीफ आणि बायंग्याच्या कचाट्यातून तुला आणि तुझ्या परिवाराला फक्त तूच वाचवू शकतोस. तुझे जीवनदान देऊन केवळ एक जलपिशाच त्या अग्नितत्वाने भारित बायंग्याचा नाश करू शकेल, अन्यथा तुझा विनाश अटळ आहे. मोठे बाबा दीर्घगंभीर आवाजात बोलत होते. पुढे बराच वेळ ते बोलत राहिले. त्यांच्या सर्व सूचनांचे पालन करण्याचे वचन देऊन जयंता प्रणाम करून उठला. खड्ड्यातून गेल्याने गाडीला जोराचा गचका बसला आणि जयंता भानावर आला. कच्ची सडक सुरू झाली होती. कास लेक दृष्टीपथ्यात होता. दुरून काळ्याशार पाण्याचा अथांग जलाशय जणू आपल्याला कवेत समावून घेण्यासाठी उभा आडवा पसरला होता. पानबुड्यागत कपडे घातलेले दोन तरुण हात हलवीत गाडीच्या दिशेने सरसावत होते. शेटजींना त्यांचा इशारा कळत होता, पण त्यांनी त्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करीत त्यांना चुकून जोराचा ॲक्सिलेटर मारला. गाडीचा वेग तुफान होता. फिरण्यासाठी आलेल्या लोकांना दूर सारण्यासाठी शेटजींनी जोरजोरात हॉर्न वाजवायला सुरुवात केली. तुरळक असलेली गर्दीही पांगली आणि त्या काळ्याशार जलाशयाच्या आणि शेटजींच्या मध्ये कुणीच नव्हते. पायाखालचा ॲक्सलरेटर जोर लावून शेटजींनी दाबून धरला. चाके प्रकाश वेगाने फिरली आणि सुरक्षा कठडा तोडून त्या ब्लॅक मर्सिडीजने पाण्यात मोठा सूर मारला. पत्र्याचे ते धूळ पाण्यात पडल्याने जोरदार आवाज झाला. एक मोठी लाट उसळून पाणी सुरक्षा कठड्याबाहेर जोराने फेकले गेले. दृश्य टिपण्यासाठी बघ्यांची गर्दी झाली. पाण्याला चिरत ती ब्लॅक मर्सिडीज आपल्या मालकाला घेऊन शेवटच्या प्रवासासाठी तळाकडे निघाली. काचचे तळे अतिशय खोल होते. काचा बंद होत्या तरी पाणी गाडीत शिरू लागले होते. संगारेने नेमलेल्या दोन्ही पानबुड्यांनी गाडी पाठोपाठ पाण्यात उड्या मारल्या. जसजशी खोली वाढत होती पाण्याचा दबावही वाढत होता. एव्हाना संपूर्ण गाडीत पाणी शिरले होते. शेटजींचे डोके केवळ पाण्याबाहेर उरले होते. तोपर्यंत दोन्ही पाणबुडे गाडीपाशी पोहोचले. काचेवर थाप देत ते शेटजींना दार उघडण्याचा इशारा करत होते, पण शेटजींकडून कोणतीच हालचाल होत नव्हती. उलट ते त्यांना परतण्याचा इशारा करत होते. हळूहळू गाडीतील पाण्याची पातळी वाढली. शेटजींच्या नाकातोंडात पाणी शिरले. त्यांचा जीव गुदमरू लागला. ते हातपाय झाडू लागले. त्यांना वाचवण्यासाठी दोन्ही पाणबुड्यांनी गाडीच्या समोरील काचेवर जोरजोरात लाथा घालण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण त्यांना यश मिळत नव्हते. वेळ संपली होती. आता शेटजींच्या देहाची हालचाल थांबली होती. दोन्ही डोळे सताड उघडे होते. आतल्या आत त्यांचा देह गटांगळ्या खात होता. शेटजींची प्राणज्योत मालवली होती. नाईलाजाने दोन्ही पाणबुडे गाडीला तसेच सोडून पाण्याच्या पृष्ठभागावर आले. तळ्याच्या काठावर जनसागर लोटला होता. संगारे आणि शाळीग्राम पानबुड्यांची वाट पाहत चिंतित चेहऱ्याने उभे होते. न्यूज चॅनलच्या व्हॅन्स पोहोचत होत्या. पाठीमागून एक अजस्त्र क्रेन वाट काढीत संत गतीने पुढे सरकत होती. रुग्णवाहिकेच्या सायरनचा गलका ऐकू येत होता.
दीपक, काय झालं? तुम्ही शेटजींना न घेताच कसे बाहेर आलात? संगारे दरडावून विचारत होता. साहेब, आम्ही शेटजींना इतका वेळ दार खोलण्यासाठी इशारे केले, पण त्यांनी काहीच हालचाल केली नाही. उलट आम्हाला परत जा असा इशारा करत होते. सांगा, आम्ही तरी काय करणार? खूप प्रयत्न केला पण नाही वाचवू शकलो. माफी करा. दीपक सदावर्तेच्या बोलण्यात प्रामाणिकपणा होता. शेटजींनी आपल्याला फसवलं संगारे, अश्रू अनावर होऊन शाळीग्राम म्हणाला. दोघेही एकमेकांच्या गळ्यात गळे घालून रडू लागले. इतक्यात संगारे आणि शाळीग्रामच्या मोबाईलवर एकाच वेळी SMSची बीप वाजली. दोघेही स्क्रीन पाहून चक्रावले. तो शेटजींनी पाठवला होता, पण शेटजींचा मोबाईल तर शाळीग्रामच्याच हातात होता. शाळीग्रामने शेटजींचा मोबाईल नीट तपासला. त्यांनी शेड्यूल करून तो SMS पाठवला होता. मित्रांनो, तुम्ही मला कायम साथ दिलीत त्याबद्दल मी खूप ऋणी आहे. आता पुढची लढाई माझ्या एकट्याची आहे. आता शेवटची मदत करा. पुढचे काही दिवस या जलाशयातून माझे प्रेत बाहेर काढू नका. तुमचा मित्र जयंता जगताप. SMS वाचून संपला होता. शेटजींच्या मृत्यूची बातमी बाहेर पडू द्यायची नव्हती. त्यासाठी शाळीग्राम आणि संगारे गर्दी पांगविण्याच्या व प्रसारमाध्यमांना मॅनेज करण्याच्या कामगिरीवर लागले. यशपाल राजदंडिकेसह देवघराबाहेर पडला. बैठकीत कोणीच दिसत नव्हतं. खुंटीवर अडकवलेल्या सिद्ध रुद्रमाळेकडे त्याचं लक्ष गेलं आणि तो चिंतित झाला. तात्काळ ती माळ त्याने ताब्यात घेतली. आतल्या खोलीत महिलांची कुजबूज ऐकू येत होती. तो लगबगीने त्या खोलीत गेला. सगुणाताई अजूनही मूर्छित अवस्थेत खाटेवर पडून होत्या. मामी व सुकुमारी त्यांना शुद्धीत आणण्यासाठी प्रयत्न करीत होत्या. दोघींच्याही डोळ्यांना पाण्याच्या धारा लागल्या होत्या. यशपालला पाहून त्यांना काहीसा धीर आला. घडलेला सर्व प्रसंग मामींनी भराभरा कथन केला. त्यांच्याकडूनच यशपालला दिगंबरराव, नंदू आणि धोंडीबाच्या साथीने सूरजला तालुक्याला घेऊन निघाल्याचे कळले. दिवस कलला होता. बाहेरच्या अंधाराचे साम्राज्य सुरू झाले होते. घाई करण्याची गरज होती. देवघरातलं गंगाजल हातावर घेत सूरजने काही मंत्र पुटपुटून जल ताईंवर शिंपडले. नेमके ते त्यांच्या कपाळावरील कुंकुवावर सांडून पाण्याबरोबर कुंकू ओघळून पुसले गेले. यशपालचे डोळे विस्फारले. बाजूच्या दोघींना कसलीच कल्पना नव्हती. काही क्षणात ताई शुद्धीवर आल्या. सूरज, माझा सूरज कसा आहे? यांना मी काय सांगू? कुणी त्यांना कळवले का? ताईंचे हुंदके थांबत नव्हते. ताई, सांभाळा स्वतःला. मी सूरजला काहीच होऊ देणार नाही. मी वचन देतो. कृपया आम्ही येईपर्यंत घराच्या बाहेर पडू नका. आश्वासन देऊन यशपाल घराबाहेर पडला. महादेवच्या पिशाच्याला आवाहन देऊन त्याने बोलावले. तात्काळ रम्याच्या देहाचा ताबा घेत महादेव प्रकटला. महिंद्रा पिकअप गुरगुरू लागली. यशपाल तातडीने गाडीत शिरला. शिरगावला घे, यशपालने हुकूम सोडला. गाडी पळू लागली. दिगंबरराव आपल्या लाडक्या भाच्याचे डोके मांडीवर सावरून मागे बसले होते.
बाबा, शिरगाव मार्गे गेलो तर आपला 1 तास वाचेल. आपण सूरजला वेळेत इस्पितळात नेऊ शकू. नंदूच्या सूचनेने दिगंबररावांच्या अंगावर काटा आला, पण दुसरा कोणताच मार्ग उरला नव्हता. त्यांनी संमती दिली. भाच्याचे प्राण वाचविण्यासाठी त्यांना मृत्यूच्या जबड्यात शिरावे लागत होते. नेमकी आज अमावस्या होती. काळोख नेहमीपेक्षा जास्त दाटला होता. शिरगाव मार्गे नंदू गाडी हाकीत होता. गाडी शिरगावच्या वेशीत शिरली. धुरकट वातावरण होते. गरम वारे सुटले होते. नंदूला रस्ता नीटसा दिसत नव्हता. अचानक काही हिरवट रंगात चमकणाऱ्या धुरकट आकृत्या त्याला दिसू लागल्या. त्याने घाबरून करकचून ब्रेक मारला. झटक्याने धोंडीबा व दिगंबरराव समोर आदळले. काय रे, काय झाले? वैतागत दिगंबररावांनी प्रश्न केला. नंदूची बोबळी वळली होती. त्याने थरथरत बाहेरच्या दिशेला इशारा केला. कानिपच्या भूतावळीने गाडीला घेरले होते. चित्रविचित्र आवाज काढीत ते सारे गाडीला चहो बाजूंनी गदागदा हलवीत होते. इतका प्रयत्न करूनही जेव्हा कुणीच बाहेर पडले नाही, मग रागाने त्यांनी टपावर जोरजोरात उड्या मारायला सुरुवात केली. त्यांच्या प्रचंड जोरामुळे गाडीचे छप्पर खाली दबू लागले. दाब इतका जास्त होता की पुढची काच निखळून बाहेर पडली. जीवाच्या भयाने घाबरून धोंडीबाने पोबारा करण्याचा प्रयत्न केला. काच तुटून मोकळ्या झालेल्या भागातून बाहेर निघत तो पळून जाऊ लागला. आयतेच भक्ष्य हाती लागल्याने आधीच चिथावलेल्या भूतावळीने पटापट धोंडीबावर उड्या टाकल्या. साऱ्या हडळी मुंजे लावसती संबंध देवाचार त्याच्या देहावर तुटून पडले. आपल्या तीक्ष्ण नखाग्रांनी व टोकदार सुळ्यांनी त्यांनी धोंडीबाच्या शरीराच्या चिंधड्या केल्या. त्याच्या रक्तमांसाचे लचके तोडत अनेक दिवसाची झालेली उपासमार मिटवू लागले. त्यांच्यातल्या हिरवट प्रकाशाची झळाळी आता वाढली होती. धोंडीबाच्या देहाचं केवळ कंकाळ शिल्लक उरलं. त्या पिसावळीची क्षुधा अधिकच भडकली होती. साऱ्यांनी पुन्हा गाडीकडे आपला मोर्चा वळविला. शरीराचे मुटकुळे करून नंदू पुढच्या सीटवर आडवा पडून होता. त्याचे अंग घामाने भिजले होते. गाडी गदागदा हल्ल्याने सूरजच्या जखमा पुन्हा वाहू लागल्या होत्या. अनेक हिंस्त्र हात पुढच्या बाजूने नंदूला ओढण्याचा प्रयत्न करू लागले. नंदू घाबरून किंचाळू लागला. आपल्या हतबलतेमुळे दिगंबरराव व्यथित झाले होते. मुलाचा आणि भाच्याचा जीव एकाच वेळी पणाला लागला होता. नंदू, तू गाडी मागे घे, आपला आणि सूरजचा जीव वाचव. मी सामोरा जाऊन त्यांना हुलकावणी देतो, असं म्हणून दिगंबरराव जीवावर उदार होऊन गाडी बाहेर पडले. दुसरे सावज बाहेर पडताच नंदूला ओढणारे हिंस्त्र हात मागे ओढले गेले. टपावर उड्या मारणारी भूतावळ आता दिगंबररावांच्या दिशेने झेपावली. तितक्यात हॉर्नचा कर्णकर्कश आवाज करीत हेडलाईटचे मोठाले प्रकाश झोत टाकत महिंद्रा पिकअप ब्रेक दाबत मध्ये आडवी उभी राहिली. त्या आवाजाने व पडलेल्या प्रकाश झोताने दचकून ती भूतांची टोळी काहीशी मागे सरली. रम्यारूपी महादेव पिशाच आणि राजदंडिकाधारी यशपाल त्वरेने बाहेर पडले. दिगंबरराव, तुम्ही गाडीत बसा, अशी सूचना करून यशपालने जय शंभू भोलेनाथचा गजर करीत राजदंडिका जमिनीवर आदळली. त्या सरशी त्यावरील काचेचा बहिर्गोल चमकून उठला.
दिगंबरराव लगबगीने मोडक्या गाडीत समावले. बहिर्गोलातून निघालेल्या प्रकाशाने ती अमावस्येची रात्र पौर्णिमेसारखी शुभ्र प्रकाशात उजळून निघाली. तो प्रकाश त्या पिसावळीला बोचू लागला. माघार घेत ती सारी पिसावळ आपल्या मालकाच्या दिशेने निघाली. संकट तात्पुरते टळले होते. यशपाल ताबडतोब सूरजला पाहण्यासाठी सरसावला. अजूनही जखमातून रक्तस्राव सुरूच होता. नंदूच्या मदतीने त्यांनी सूरजला बाहेर काढून पिकअपच्या मागच्या सीटवर झोपवले. त्याची अवस्था पाहून दिगंबरराव काळजीने अश्रू गाळीत होते. यशपालने त्याच्याजवळील सिद्ध रुद्रमाळ सूरजच्या गळ्यात घातली. डोळे मिटवून त्याने आपल्या गुरूंना नमन केले व शंभू भोलेनाथाला स्मरून महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू केला. सूरजच्या गळ्यातील ती सिद्ध रुद्रमाळ तेजाने झळाळून उठली. अगणित अग्निबिंदूच्या प्रकाशाने सूरजच्या शरीराभोवती तेजोवलय तयार झाले. नंदू व दिगंबररावांनी हा चमत्कार पाहून शिवशंकराला हात जोडले. सूरजच्या जखमातील रक्तस्राव पूर्णपणे थांबला. त्याचा मंद होत जाणारा श्वास सामान्य झाला. हृदयाची गती पूर्ववत झाली. रुद्रमाळा व महामृत्युंजय मंत्र आपली प्रचिती दाखवू लागले होते. सूरजच्या प्रकृतीमध्ये असाधारण प्रगती दिसू लागली होती. दिगंबरराव, तुम्ही सूरजला घेऊन घरी जा. सकाळपर्यंत तो पूर्णपणे बरा होईल. आम्हाला बंगल्यावर जावं लागेल. आजची रात्र वैऱ्याची आहे. काहीही झालं तरी घरीच राहा. यशपालने दिगंबररावांना सूचना देताच नंदूने स्टिअरिंग सांभाळले. महिंद्रा पिकअप फणसगावच्या दिशेने धावू लागली. आता फक्त यशपाल आणि रम्यारूपी महादेवचे पिशाच उरले होते. महादेव, इथून पुढची लढाई कठीण आहे. या नव्या भूतावळीमुळे कानिपची शक्ती अजून वाढली आहे. कानिपच्या आदेशामुळे ठार झालेल्या प्रत्येक व्यक्तीच्या पिशाच्याला आपल्या बाजूने करण्याची जबाबदारी आता तुझी आहे. यशपालने सांगताच रम्यारूपी महादेवने होकारार्थी मान डोलावली. बाजूला धोंडीबाचे पिशाच गोंधळलेल्या अवस्थेत स्वतःच्या कंकाळाकडे पाहत हवेत तरंगत होते. यशपालने त्याकडे बोट करून महादेवला इशारा केला. महादेवने तत्काळ रम्याचे शरीर सोडून त्याला आपले पिशाच रूप दाखविले. धोंडीबाच्या पिशाच्याला थोडक्यात सारे कथन केले. आपला भयावह मृत्यूचा सूड घेण्यासाठी धोंडीबाही सामील झाला. महादेवच्या सूचनेनुसार धोंडीबाच्या पिशाच्याने स्वतःच्याच कंकालात प्रवेश केला. महादेवही पुन्हा रम्याच्या शरीरात दाखल झाला आणि ते तिघेही शेटजींच्या बंगल्याच्या दिशेने निघाले. नुकतेच बायंग्याने शेटजींना संपवण्यासाठी प्रयाण केले होते. तोपर्यंत यशपालच्या शुभ्र ऊर्जेच्या माराने घाबरून पळालेली भूतावळ टीनाच्या इमारतीत कानिपसमोर दाखल झाली. त्यातील काही पिशाचे अजूनही वेदनेने विव्हळत होती. त्यांची बिकट अवस्था पाहून कानिप सावध झाला. आपला सिद्ध चिमटा हातात घेत त्याने सैतान देवाचा जयघोष केला. त्याबरोबर त्या चिमट्यातून हिरवट प्रकाशझोत बाहेर पडू लागला. त्याने तो हिरवट प्रकाशझोत आपल्या भूतावळीवर केंद्रित केला. त्या शीतल स्पर्शाने त्यांच्यातील दाह कमी झाला. वेदना थांबल्या. नव्या ऊर्जेमुळे त्यांचे गळून पडलेले अवसान पुन्हा चढले. कानिपची पिसावळ महादेवच्या पिशाच्याचा आणि यशपालचा सामना करण्यासाठी सज्ज झाली. आजूबाजूचा अंदाज घेत यशपाल बंगल्याच्या आवारात शिरला. अख्खा बंगला आगीत जळून भस्मसात झाला होता. आत सूरजची i20 उभी होती आणि त्यावर एक आकसलेलं पिशाच बसून होते.
निहाळून पाहिलं तेव्हा यशपालला ते प्यारेलालचे पिशाच असल्याचे समजले. एका रात्रीपूर्वी ज्याने आपले सारथ्य केलं त्याला पिशाच योनीत पाहून यशपालला अतिदुःख झालं. त्याच्या सहाय्याने कानिफने सूरजवर प्राणघातक हल्ला केला होता आणि त्या रुद्रमाळा मिळवल्या होत्या. कार्य अपूर्ण राहिल्याने कानिफने प्यारेलालची ही अवस्था केली होती. त्याचबरोबर समोर आगीत होरपळून मृत्युमुखी पडलेल्या रकमाचे पिशाच, भिकाजी, हात नसलेल्या दिन्याचे व छातीत टोकदार वासा घुसून भगदाड पडलेल्या रम्याचे पिशाच हवेत भिरभिरत होते. आपल्या शरीराला समोरून चालत येताना पाहून रम्याचे पिशाच रम्यारूपी महादेव भोवती घिरट्या घालू लागले. तत्काळ महादेवने रम्याचे शरीर सोडून आपले पिशाच रूप सर्वांना दाखविले. भिकाजीच्या पिशाच्याने महादेवला ओळखले. सारे कुटुंब महादेवच्या पिशाच्या भोवती गोळा झाले. संपूर्ण कुटुंबाला कानिफने संपवले होते. पाठोपाठ प्यारेलालच्या आकसलेल्या पिशाच्याची नजरही या गर्दीवर गेली. त्यातल्या महादेवच्या पिशाच्याला तो ओळखत होता. तोही या गर्दीत सामील झाला. सर्वांचा शत्रू एकच होता, मांत्रिक कानिफ, आणि उद्देशही एकच, बदला, सूड. महादेवच्या पिशाच्याने साऱ्यांना आपल्यात सामील होण्यासाठी तयार केले आणि पाहता पाहता कानिफच्या पिसावळीला भिडण्यासाठी पिशाच्यांची नवी फळी उभी केली, ज्यांची कमान यशपाल सारख्या शक्तिशाली साधकाकडे होती. कानिफच्या भूतावळीवर विजय मिळवण्यासाठी आपल्याला योजनाबद्ध पद्धतीने त्याच्यावर हल्ला चढवावा लागेल, असे म्हणत यशपाल आपली योजना सांगू लागला. बायंग्या देसाई इस्पितळातील शेटजींच्या रूममध्ये अवतरित झाला. आत काळोखाशिवाय कसलाच मागमूस नव्हता. त्याला मागच्यासारखी शेटजींच्या अस्तित्वाची जाणीव होत नव्हती. आपल्या मालकाच्या आदेशाचे पालन करण्यासाठी तो अधीर झाला होता. आपला आकार सूक्ष्म करीत तो शेटजींच्या अथरुणावर गेला. त्यांचा माग काढण्यासाठी तो त्यांचा गंध हुंगू लागला. त्याला जे हवे होते ते मिळाले होते. त्या गंधाचा पाठलाग करीत तो कास लेकच्या दिशेने मार्गस्थ झाला. जसा जसा तो कास तळ्याच्या जवळ पोहोचत होता त्याला येणाऱ्या गंधाची तीव्रता वाढत होती. अखेर तो त्या उभ्या आडव्या पसरलेल्या अथांग जलाशयापाशी पोहोचला. अग्नितत्वाने भारीत असल्याने सहसा तो पाण्यापासून दूर राही आणि इथे तर विपुल जलसाठ्यासमोर त्याला जावे लागत होते. आपला आकार वाढवीत त्याने त्याचे तापमान उच्च बिंदूपर्यंत नेले. आगीच्या गोळ्यागत त्याचा मानवी आकार पेटून उठला. त्याची वळवळणारी लांबसडक जीभ अधिकच लालसर झाली. काळ्याशार पाण्यावर पडलेलं त्याचं अग्निरूपी प्रतिबिंब उठून दिसत होतं. त्या जलाशयावर तो घिरट्या मारत शेटजींचा अंदाज घेऊ लागला. तळ्याच्या मध्यभागी त्याला काही हालचाल जाणवत होती. नक्की काय लपून बसलं असेल याच्याबद्दल तो अनभिज्ञ होता. पण तोही कशाचीही तमा न बाळगणारा बेबंद असा पिशाच होता. त्यामुळे त्या दिशेनं पाण्याच्या अधिक जवळ जाऊन तो आत काही दिसतं का याची पाहणी करू लागला. त्याची वळवळणारी लालबुंद जीभ पाण्याच्या पृष्ठभागापासून अगदीच जवळ होती. त्याच क्षणी आपले सावज अगदीच जवळ असल्याचे त्याला भासू लागले. पण त्याला काही कळायच्या आत दोन बलदंड पारदर्शक बाहू पाण्याखालून बाहेर आले आणि त्यांनी बायंग्याची वळवळती जीभ करकचून पकडली.
त्या ओलसर पाणीदार स्पर्शानं गरम सळईवर पाणी ओतावे तशा त्याच्या जिभेतून वाफा निघू लागल्या. त्या शीतल स्पर्शाने त्याच्यातील दाहकता कमी होऊ लागली. त्यामुळे त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. आपली जीभ त्या शक्तिशाली पंजातून सोडवण्यासाठी बायंग्या धडपडू लागला. त्या पंजाची पकड सैल करण्यासाठी त्याने आपल्या दोन्ही हातांनी त्यांना धरले, पण ते ओलसर पाणीदार हात बर्फासारखे गार होते. बायंग्याच्या हातातील उष्णता फसफस आवाज करीत विझू लागली. त्याने पटकन त्याचे हात मागे ओढले. बायंग्याची पंचाईत झाली होती. ते दोन्ही पारदर्शक हात त्याला पाण्याखाली ओढू पाहत होते. आपली संपूर्ण शक्ती एकटवून बायंग्याने स्वतःला मागे खेचले. त्या सरशी त्या हाताबरोबर एक अर्धवट मानवी आकार पाण्याबाहेर आला, जो ओळखीचा वाटत होता. तो एक जलपिशाच होता, साक्षात जयंता शेठ. मोठ्या बाबांच्या सल्ल्यानुसार आपल्या कुटुंबाला बायंग्याच्या संकटापासून वाचविण्यासाठी शेठजींनी स्वतःचे प्राण देऊन त्यांच्या संकटाशी सामना करण्याचे योजिले. आपल्या हयातीत शेठजींनी अनेकांना यमसदनी पाठवले होते. अनेक तरुणींना बळी देऊन त्यांच्या दुष्कर्मात भर पडली होती. बायंग्या इतकीच त्यांची पापेही अफाट होती. त्यामुळेच त्यांचे पिशाच रूप बलशाली होते. मोठ्या बाबांनी त्यांना या पिशाच योनीचा उपयोग कसा करायचा आणि त्याची शक्ती अधिक कशी वाढवायची याची माहिती दिली होती. कास तळ्याचा प्रचंड जलसाठा शेठजींच्या जलपिशाच रूपाची ताकद वाढवीत होता. बायंग्या त्यांना हुडकत नक्कीच येणार याची शेठजींना खात्री होती आणि त्यासाठीच त्यांनी आपला जीव देऊन हा डाव रचला होता.
अघोरी.